नमस्कार, Ankush Bhumi Corner या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज मी तुम्हाला अगदी असे पंधरा मिनिटात झटपट होणारे आणि पेढ्यांप्रमाणे तोंडात टाकताच विरघळणारे रवा बेसन मोदक दाखवणार आहे. तर व्हिडिओला सुरुवात करूया.
हे बघा, मी कढई गरम करून घेतलेली आहे गॅसवरती. आता त्यामध्ये बघा बारीक रवा आपल्याला एक वाटी तूप न घालता दोन मिनिटासाठी भाजून घ्यायचा आहे. बघा असं दोन मिनिटं रवा भाजल्यामुळे बघा यामधील जे मॉइश्चर असतं ते कमी होऊन जातं आणि रवा हा व्यवस्थित भाजला जातो. त्यामुळे तूप न घालता या याला मिनिटाचं भाजून घ्यायचं आहे. रवा आपल्याला शक्यतो इथे बारीकच वापरायचा आहे. बघा जर बारीक रवा नसेल तर तुम्ही जाड रवा हा थोडा मिक्सरला फिरवून मग इथे वापरू शकता. दोन मिनिटं झाल्यानंतर आपल्याला यामध्ये चार चमचे साजूक तूप घालून घ्यायचं आहे. बघा इथे आपल्याला साजूक तूपच वापरायचं आहे बघा, कारण आपण बाप्पाचा प्रसाद बनवतोय. रवा भाजताना बघा गॅस हा मीडियम ठेवायचा आहे, नाहीतर आपला रवा खाली हा कढईला चिटकू शकतो. त्यानंतर बघा रवा भाजायला आपण लागेल तसं तूप वापरायचं आहे आणि रवा हा मस्त असा त्याचा रंग चेंज होईपर्यंत आपल्याला हा भाजून घ्यायचा आहे. हे बघा तुम्ही बघू शकतात रवा मस्त असा छान भाजलेला आहे. त्याचा रंग बघा असा बदललेला आहे, म्हणजे रवा आपला असा व्यवस्थित भाजला गेलाय बघा. आता यामध्ये आपल्याला लगेच बघा याच वाटीने मी एक वाटी रवा घेतला होता बघा, त्याच वाटीने इथे मी एक वाटी बेसन पीठ याच्यामध्ये घालायचं आहे आणि मिक्स करायचं आहे. बघा हे गॅस आपल्याला इथे कुठेही वाढवायचं नाहीये, मीडियम गॅसवर हे भाजायचं आहे. बघा यामध्ये परत बघा आपल्याला तूप घालून घ्यायचं आहे. परत इथे बघा मी दोन चमचे तूप घालून घेतलं आहे आणि या बेसन पिठाच्या गाठी मोडत मोडत आपल्याला हे व्यवस्थित असं भाजून घ्यायचं आहे. बेसन पीठ घेताना बघा शक्यतो हे चाळून घ्यायचं आहे, नाहीतर आपल्या हे जास्त अशा गाठी इथे जमू शकतात. बघा तुम्ही बघू शकतात रवा मस्त असा फुललेला आहे आणि बेसन पीठ सुद्धा त्यासोबत अगदी व्यवस्थित असं मस्त डार्क रंगावर भाजलं गेलंय बघा. आता यावरती बघा मी पूर्ण हे तूप उरलं घेते, पूर्ण टाकून घेत आहे बघा. मी पूर्ण एक वाटी तूप घेतलं होतं बघा, मला इथे पूर्ण एक वाटी म्हणजे तूप लागलेलं आहे. म्हणजे एक वाटी बघा रवा, एक वाटी बेसन पीठ आणि एक वाटी तूप इथं मी वापरलेलं आहे. स्टेजला बघा इथे मी चार चमचे ह्या किसलेला नारळ आहे बघा, म्हणजे त्याचा हा किस टाकून घेत आहे.
हा असला तरी चालेल, टाकला तरी चालेल, नाही टाकला तरी चालेल. बघा इथे मी चार चमचे हा सुक्या नारळाचा किस टाकून घेतलेला आहे. हा पण यासोबत असा मिक्स करायचा आहे बघा, म्हणजे हा बी त्यासोबत असा मस्त भाजला जाईल. रवा बेसनाच्या मिश्रणात बघा असा हा सुक्या नारळाचा थोडासा किस टाकला का म्हणजे जेव्हा आपण मोदक खातो त्यावेळेस अगदी हे मोदक मस्त लागतात खायला. हे बघा ते सर्व मस्त एकसारखं भाजलेलं आहे, तुम्ही बघू शकता. हे बघा आता आपण ज्या वाटीने सर्व सामान मोजून घेतलं त्याच वाटीने बघा इथे मी चार वाट्या यामध्ये गरम पाणी घालायचं आहे. शक्यतो यामध्ये गरम पाणीच घालायचं आहे बघा. एकसारखं बघा हे असं गाठी फोडत मिक्स करून घ्यायचं आहे. गॅस कुठेही वाढवायचा नाही बघा, गॅस हा मिडियमच ठेवायचा आहे. हे बघा रव्याने सगळं असं पाणी हे शोषून घेतलेलं आहे. एक वाटी बेसन पिठासाठी आणि एक वाटी रव्यासाठी बघा चार वाटी पाणी हे अगदी पुरेसं होतं बघा. आता या स्टेजला आपल्याला बघा साखर घालून घ्यायची आहे. बघा त्याच वाटीने मी एक वाटीने साखर घेतलेली आहे. साखरेचे प्रमाण तुम्ही कमी अधिक करू शकता. तुम्ही इथे पिठी साखर वापरली तरीही चालेल. हे बघा ती साखर सर्व अशी मिक्स करून घ्यायची आहे. ही बघा साखर आता ही याच्यामध्ये व्यवस्थित अशी मिक्स झालेली आहे, तुम्ही बघू शकता. मस्त हे मिश्रण असं तयार झालेलं आहे आणि रंगही बघा त्याला न काही वापरताच किती छान आलेला आहे. या स्टेजला बघा आता यामध्ये मी ड्रायफ्रूटचे एकदम असा बारीक कूट करून घेतलेला आहे. तुम्ही थोडासा जाडसर ठेवला तरीही चालेल बघा, मुलं काढून टाकतात यामुळे मी थोडासा असा जास्त बारीक करून कूट करून घेतला आहे, तो यामध्ये घालून घ्यायचा आहे बघा. दोन चमचे घातलेला आहे, तुम्ही वाढवा घातला तर वाढवाही घालू शकतात. त्यानंतर बघा अर्धा चमचा मी इथे इलायची पूड घेतलेली आहे, ही पण यामध्ये घालून घ्यायची. इथे मी फूड कलर वापरत आहे बघा, इथे मी चार ते पाच थेंब इथे मी येलो कलर वापरलेला आहे, यामध्ये घालून घ्यायचा आहे. यावरती दुधाची बघा इथे साय मी घालून घेत आहे. अशी दुधाची साय घातल्यामुळे बघा आपल्या मोदकाला अशी अशी वेगळीच चव येते. हे बघा इथे मी चार चमचे दुधाची वरची साय घालून घेतलेली आहे. आता हे सर्व मिक्स करायचं आहे बघा आपल्याला. बघा तुम्ही बघू शकता त्याला रंग किती मस्त असा आलेला आहे आणि मिश्रण बघा आपण साय घातल्यामुळे अगदी असं दाणेदार झालेलं आहे बघा.
आता यावरती आपण दोन मिनिटासाठी झाकण ठेवून घ्यायचं आहे बघा. दोन मिनिटासाठी याची वाफ काढून घेऊ आता. दोन मिनिटानंतर तुम्ही बघू शकता मस्त असं हे मिश्रण आपलं तयार झालेलं आहे बघा. आणि घरभर पूर्ण हा सुगंध पसरलेला आहे. झाकण काढल्यानंतर बघा परत हे दोन मिनिटं असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा तुम्ही बघू शकता मस्त असं हे मिश्रण तयार झालेलं आहे. गणपती बाप्पा बघा घरी आले की दहा दिवसामध्ये आपले वेगवेगळे मोदकाचे प्रकार, वेगवेगळे पदार्थ घरी आपल्या होत असतात. तर बघा त्यापैकी हे मोदकाचा प्रकार तुम्ही नक्की करून बघा. अगदी दहा पंधरा मिनिटात हा झटपट तयार होतो आणि खायला बी मस्त असं लागतात बघा हे मोदक. चला आता हे खाली काढून घेऊया आणि याला थंड करून घेऊया. बघा आता याला पूर्ण असं थंड होऊ द्यायचं आहे, मगच आपण याचे मोदक बनवणार आहोत. हे बघा हे मिश्रण आता असं हाताला सोसवत आहे बघा, इतकं हे असं थंड झालेलं आहे. आता आपण हे मोदक तयार करून घेऊ बघा याचे. त्यासाठी बघा इथे मी तो साचा घेतलेला आहे बघा. बाजारामध्ये बघा साचा पट्टी ही येते विकायला, तीही तुम्ही वापरू शकता किंवा अशा पद्धतीचे येतो बघा, हाही तुम्ही वापरू शकता. आपल्याला बाजारामध्ये सहज उपलब्ध होते बघा हे साचा. तर बघा इथे मी हा वापरणार आहे. तर त्यासाठी बघा याला आतमधून बघा याला असं तूप लावून घ्यायचं आहे, म्हणजे आपला मोदक असा सहज निघतो. हे बघा तूप लावून झाल्यानंतर मोदकावरती ठेवायला बघा इथे मी ह्या पाकळ्या गुलाब पाकळ्या हे बघा ह्या कट करून घेतलेल्या आहे. तुम्ही याऐवजी ड्रायफ्रूट पण याच्यावर म्हणजे काजू बदाम पिस्ता यावर ठेवू शकतात. तर इथे मी गुलाब पाकळ्या ठेवणार आहे. तर बघा असंही पाकळी आपल्याला ठेवून घ्यायची आहे बघा. आणि बघा या साईडला पण अशी ठेवून घ्यायची आहे, असे मध्येही पण आपण टाकू शकतो. त्यानंतर बघा हे मिश्रण असं यामध्ये भरून घ्यायचं आहे आपल्याला. मिश्रण हे अगदी असं गच्च दाबून भरायचं आहे, म्हणजे मोदकाचा आकार हा छान येतो. बघा या पद्धतीने तो बघा असा बंद करून घ्यायचा आहे आपल्याला. बंद केल्यानंतर बघा हे असं आपल्याला आतमध्ये दाबायचं आहे बघा. एक्स्ट्राचं जे आहे ते काढून टाकायचं आहे. हे बघा आणि हे साईडला कडेला आलेलं असतं बघा हे, हे पण असं काढून टाकायचं आहे.
आणि मोदक ओपन करायचा आहे बघा हा साचा. असा अलगद मोदक काळ बाहेर काढून घ्यायचा आहे बघा. हे बघा किती छान मोदक असा आपला तयार झालेला आहे. हे बघा ह्या पद्धतीने आता आपण सर्व असे मोदक हे तयार करून घेऊ. मोदक बघा करायला अगदी सोपे असतात आणि खायलाही एकदम असे मस्त लागतात बघा. हे बघा हे दुसरा मोदक पण मी तयार करून दाखवलेला आहे, तुम्ही बघू शकता. हे बघा इथे पंचवीस ते सव्वीस मोदक असे आरामशीर झालेले आहे बघा आणि दिसायला खूप छान दिसत आहेत बघा हे मोदक. बाप्पांना नक्कीच आवडेल बघा हे मोदक. करायलाही अतिशय पटपट होतात हे आणि खायलाही तितकेच टेस्टी लागतात. दिसायलाच बघा किती छान असे दिसत आहे मोदक.
तर तुम्ही ही रव्याचे आणि हे बेसन पिठाचे मोदक नक्की करून बघा आणि कसे झाले ते हे कमेंटमध्ये सांगा. हे मोदक बनवताना आपल्याला बेसन पीठ रवा हे अगदी कमी गॅसवर भाजायचं आहे बघा, म्हणजे आपले मोदक हे अगदी पेढ्यांप्रमाणे खुसखुशीत होतात. ही modak recipe आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.